उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, बैलगाडी प्रेमी असतील, घर बसल्या या मैदानांचा आनंद घेतात.
निशाल वरयाला गाड्या सुटल्या. सेमी फायनल 3 ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील सुटला आणि 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. बघूया कोण होतंय तिसऱ्या सेमीमध्ये फायनलला पात्र. तिकडे पड्याला सुंदर अशी गाडी पोहोचते 5 नंबर तासावरती उघडकरांची.
आणि त्यानं बाजी मारली, पेडगाव हिंद केसरीचा मान पटकावला आणि आज सुद्धा फायनल साठी पात्र ठरला. अशा सेमी फायनल 4चा निकाल, 3चा निकाल, निकाल आणि निकाल. 3चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी संत सेवागिरी महाराज प्रसन्न आदित्यावर दापूर यांचा पेडगाव हिंद केसरी पाखरिया 71-71 आणि जुला आकाश ग्रुप रोकडे अजमोद यांचा रुक्मिका पुष्पा असे या गाडीचा 1 नंबराला विजय गाडी.